शोभा पाचोरे, बरोबर म्हणताय तुम्ही, कारण की जॉब करून रिटायर होईपर्यंत घरची जबाबदारी सांभाळून नोकरी केली. मुलं तशी नाहीत. म्हणून तर मी म्हणलं, कारण की तुमचं जे मेहनत केलेली आहे त्या पोरांनी त्या मेहनतीचं सोनं करून घेतलेलं नाही आहे. ठीक आहे, मी मी म्हणतो ना की ज्या मुलाला आपल्या आईबापाची परिस्थितीबद्दल काही माहीत नाही तो पुढं जाणार नाही. आणि आपल्या आईबापानं आपल्यासाठी काही केलेलं आहे त्याचं जो ऋण ठेवतो तोच खरा मुलगा. बेटा फिर भी तो क्या करे.
पोलीस पत्नी.
नाही, बरोबर आहे रुद्र कदम. नाही, तुम्ही जो प्रश्न, हां, नाही नाही, तुम्ही तर कसं आहे माहिती आहे का, पोलीसमध्ये माझे पण बरेच मित्र आहेत.
अरुणाताई पोलीस पत्नी.
पण तुम्हाला आता महाराष्ट्रामध्येच असणार तर तुम्ही तुमच्या ह्याच्या म्हणजे कसं फायनान्स कसं आहे तुमचं, त्या हिशोबानं तुम्ही लगभग माहिती आहे का तुम्हाला 10वीपर्यंत तरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये टाकलं पाहिजे, जर तुम्हाला चांगले विचार असले तर. पण त्याच्यामध्ये मराठी हा विषय पाहिजेच, नाहीतर मराठी नसलं तर मग आमच्यासारखं मग हिंदीमध्ये बोलावं लागेल बघा मग तुम्हाला. आजकाल कसं आहे, बिना इंग्लिशचं कोण पुढं काही विचारतच नाही तो. नाही, जबाबदारी प्रत्येकाने घेतली पाहिजे. बिना जबाबदारीचं, जबाबदारी म्हणजे कसं जगणं, आपण कशासाठी जगायचं. आजकाल तर एक एक लाख रुपयाचा मोबाईल पाहिजे. हां,
1 लाख कुठंच नाही.
1 लाखचा मोबाईल पाहिजे मुलांना. मग मुलं कशाला मग हे करतात? हां, दुसऱ्याला फक्त दाखवण्यासाठी फक्त. नाही, कसं आहे मुलींनी, कसं सगळ्या मुली नाहीत, एखादी कोणतरी असली का नाही, मुली आपल्या जबाबदारीपासून लांब राहू शकत नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, मुलींची आणि मुलांची संगत ही फार इफेक्ट करते मुलावरती, की कुठल्या टाईपची आहे. मुलांचे खरे मित्र हेच त्यांच्यावरती प्रभाव पाडतात, हे लक्षात ठेवा. आणि जेवढे पण आजकाल जे क्राईम होत आहेत ती ह्याच गोष्टीमुळे होतात. त्यामुळे आईवडिलांनी लक्ष ठेवलं पाहिजे की त्यांचे मित्रमंडळी कोण आहेत आणि ते काय करतायत आणि कसे आहेत, याच्यावरती ध्यान ठेवलं पाहिजे. बेटा, तुम्हें पूछ रहे हैं, तुम स्कूल में जाती है क्या?
हाँ, जाती हूँ.
हाँ, तुम्हारे दोस्त के नाम बताओ बेटा.
शारदा और सुरारी और साहब की बेटी.
अच्छा, शारदा की बेटी.
साहब की बेटी. क्या क्या नाम है?
तुम्हारे टीचर का नाम क्या है बेटा?
टीचर का नाम प्रिंसिपल.
प्रिंस.
प्रिंसिपल.
हाँ, क्या नाम है?
सोनू आता तिथे खेळत बसलाय.
दोस्त का नाम बताओ सबको. दोस्त का नाम बताओ ना.
दोस्त का नाम क्या?
हाँ.
और साव की बेटी और सुवारी और सजा और शादा और सुवारी और साव की बेटी और सजा.
जोया नहीं गई क्या? जोया कहाँ गई?
जोया नहीं, वो आजकल पढ़ाई भी नहीं करने लगी और स्कूल में भी नहीं जाने लगी.
वो घर में रह रही है?
हाँ.
हाँ.
अब मम्मी को मना करने दे रही है.
ही तिघं पण इंग्लिश मिडियम स्कूलला जातात, कारण की इथं तर आपल्यासारखं काही मराठी वगैरे काय नाही, त्यामुळे आम्हाला नाईलाजानं टाकावंच लागतं.
ये बच्चे. ये बताओ, ज्यादा पीरी मेरी से करती तो
मैं तो अपनी टीचर से मराठी में बात करती हूँ, वो भी वो मैं इंग्लिश में बात करती हूँ, वो मराठी से बात करती.
CBSE पॅटर्नमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटकडे अच्छा, CBSE pattern आहे,
तो ज्यादा पी
मैं इंग्लिश में बात करती टीचर मराठी में बात करती.
त्याच्यामध्ये हिंदी मराठी विषय. रुद्र कदंबर का तुम्ही जर पुणे, मुंबई या सोलापूर या कोल्हापूरमध्ये असाल तर त्याच्यामध्ये एक केंद्रीय विद्यालय आहे CBSE पॅटर्नचं.
मराठी में बात किया मेरे साथ और मैंने
पापा कुछ बोल रहे हैं. अच्छा.
एक मिनिट बेटा, मी बोलू बेटा.
ते श्वास नाही.
त्याच्यामध्ये आहे ना रुद्र कदम, तुमचा प्रॉब्लेम असा आहे, हे बघा, तुम्ही ज्या सिटीमध्ये आहे, मी सिटी सांगतो, त्याच्यामध्ये तुम्ही जर ऑनलाईन सर्च जरी केलं का नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल की सेंट्रल गव्हर्नमेंट या स्टेट गव्हर्नमेंटसाठी तुम्हाला केंद्रीय विद्यालय आहे या आर्मी पब्लिक स्कूल आहे. याच्यामध्ये तुम्हाला हे पॅटर्न आणि हे स्वस्तामधले आहे थोडंफार. ठीक आहे, इधर इधर से ठीक आहे.
हिलाओ मत तुम.
तुम्ही जर सातारला नाही येते, सोलापूरला आहे, कोल्हापूरला.